महाराष्ट्रातील तमाम शेळी पालक बंधूला सादर प्रणाम. बंधूंनो, मी Mukund Palkar, Arvee goat farm, मुक्काम पोस्ट सौंदनाबाद, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. बंधूंनो, आजचा व्हिडिओ खास आणि खास करून खास असणाऱ्या माझ्या काही असणाऱ्या तरुण मित्राच्या आग्रहास्तव, जे माझे तरुण असणारे सुशिक्षित बेरोजगार तरुण, ज्यांच्या मनामध्ये इच्छा आहे मला काहीतरी शेळी पालन करायचंय, मला कुठेतरी सुरुवात करायची आहे, पण त्यांना रस्ता सापडत नाहीये, त्या माझ्या तरुण असणाऱ्या बंधूसाठी आजचा स्पेशल व्हिडिओ. बंधूंनो, कृपा करून स्किप करू नका. मी सांगितलेले मुद्दे जर तुम्ही ह्या शेळी पालनामध्ये जर आत्मसात केलेत ना, तुम्हाला बाकीचे असणारे बाकीच्या याची गरज पडणार नाही. 100 आणि 100% सांगतो, तुम्ही सक्सेस झाल्याशिवाय राहणार नाहीयेत. तर बंधूंनो, जर व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करा आणि जे नवीन जर असाल ना, कृपा करून सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन असणारं ऑन करून ठेवा. का पुढचा असणारा येणारा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला सुरुवात तुम्हाला इतरांच्या अगोदर तुमच्या समोर येईल. त्याकरिता बंधूंनो, कृपा करून व्हिडिओला स्किप करू नका, वेळ काढून ऐका. ज्या बंधूला वाटतंय मला शेळी पालन करायचंय, कशा प्रकारे सुरुवात करावी, सुरुवात कुठून करावी, कारण प्रत्येक तरुण असणारा, प्रत्येक माणूस असणारा बंधूंनो त्या जीवनामध्ये विद्यार्थी असतोय. त्याला सुरुवात कुठून करावी, ABCD कधी सुरुवात करावी याचं ज्ञान अजिबात नसतंय. मग त्याकरता तुम्ही काय करा, मी सांगितलेले मुद्दे कृपा करून लक्ष देऊन ऐका आणि त्या मुद्द्यापासून सुरुवात करा. तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण येणार नाहीये. जर अडचण आली कधीही फोन करा किंवा मेसेज करा बंधूंनो, मी माझ्या परीनं तुम्हाला सहकार्य केल्याशिवाय राहणार नाहीये. मुद्दा नंबर 1, तुमच्या मनामध्ये ठरलंय, मनामध्ये तुम्ही फिक्स ठरवलंय की मला शेळी पालन करायचंय. मग 1 असेल, 2 असेल, 3 असेल, 100% तुमच्या मनामध्ये क्लिक झालं, तुमच्या मेंदून तुम्हाला आदेश दिला नाहीये मला शेळी पालन करायचंय म्हणजे करायचंय. हे ठरल्यानंतर बंधूंनो तुम्ही पहिलं काम करा. पहिलं काम तुम्ही तुमच्याकडे सुका चारा असेल, हरभऱ्याचं कुटार असेल, कडबा असेल, बुसकट असेल, तुरीचं भूस असेल, सोयाबीनचं भूस असेल, तुमच्या एरियामधलं, मी विकत अजिबात जास्त घ्या म्हणत नाहीये, तुमच्या एरियामधलं तुमच्या मित्राचं जास्त घेऊ नका. फक्त एक ट्रॅक्टरची ट्रॉली असणारं भूस, भुसा, ज्याला आपण कुटार म्हणत असतील, कुणी भुसा म्हणत असतील, कुणी काही म्हणत असतील, जे तुम्ही फेकून देताय, जे भिजून खराब होतंय ते थोडं गोळा करा आणि त्याला मात्र भिजू देऊ नका. मग एखादं तुम्ही काय करा, एखाद्या थोड्या पत्र्याच्या खोलीमध्ये असेल किंवा एखाद्या पॉलिथिनच्या असणाऱ्या याच्यामध्ये झाकून व्यवस्थित त्याला ठेवा. हा झाला पहिला मुद्दा. तर दुसरा मुद्दा काय करा, 1 गुंठा असेल, 2 गुंठा असेल, 3 गुंठे असेल, तुमच्याकडे जमीन असेल तर बंधूंनो, नसेल तर तुम्हाला वेगळं सांगतो.
जमीन असेल तर एका गुंठ्यावर किंवा बांधाच्या कडेने शिवरी असेल, सुबाबळ असेल, शेवगा असेल, हादगा असेल, नांदुडकी असेल, वड असणाऱ्या झाडाची थोडी लागण करा. हे लागण केल्यानंतर नाही, कशामुळे म्हणतोय, कारण प्रत्येक शेळीला एक किमान 30% तरी तिला हिरवा चारा असतो. हिरव्या चाऱ्याची गरज आहे आणि म्हणून सांगतो, हे असणारे हे जरी तुम्ही झाडं जरी नाहीत ना लावू शकलाय तरी मेथी घास असेल, त्याच्यानंतर तुमचा दशरथ घास असेल, हे लावण्यासाठी 1-2 गुंठ्यावर त्या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये कुठंतरी एक जागा शिल्लक ठेवा. हा झाला दुसरा मुद्दा. बंधूंनो, तिसऱ्या मुद्द्याकडे येतो. त्या शेळ्यांना संध्याकाळी किंवा पावसाळ्यामध्ये बांधण्यासाठी 5 पत्र्याचे असेल, 2 पत्र्याचे असेल, कुठंतरी निवारा तयार करा. मी म्हणत नाही वेगळं शेड करा. शेडमध्ये तर अजिबात पैसे खर्च करू नका असं माझं प्रांजळ मत आहे. अजिबात एक कुठं स्टेटससाठी मी काय करतोय, मला जे काय म्हणेल किंवा मला माझे मित्र काय म्हणतील, अजिबात चिंता करू नका. फक्त शेळ्यांना कुठंतरी निवाऱ्याला ऊन वारा पावसापासून त्या शेळीचं रक्षण होण्यासाठी कुठंतरी एखादी खोली बघा, कोपट बघा, आमच्याकडं कोपट म्हणतो बघा, झोपडी म्हणतो, त्या ठिकाणी जरी तुम्ही व्यवस्था केली अतिउत्तम. मुद्दे झाले 3. वळूया चौथ्या मुद्द्याकडं. शेळी पालनाला कर्ज तर अजिबात काढू नका किंवा पार्टनरशिपमध्ये तर अजिबात करू नका. काय करा, एक शेळीला तुम्हाला घ्यायची ऐपत असेल, 2 असतील, तुमच्या असणाऱ्या ऐपतीप्रमाणे जेणेकरून तुम्हाला ते परवडलं बी पाहिजे. ती शेळी घेण्यासाठी तुम्ही एक जुगाड तयार करा, जास्त लागणार नाही, 10 ते 15 हजार रुपये एका शेळीला लागतील. मग तुमच्याकडे जितकं तुमच्याकडे तुम्हाला वाटतंय का नाही तेवढ्याच शेळ्या खरेदी करा. शेळी खरेदी केल्यानंतर बंधूंनो, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी, प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक विभाग असते, पशुपालन विभाग. आणि ते विभाग काय करतंय, ह्या असणाऱ्या त्या तालुक्यातल्या प्रत्येक माझ्या तरुणांना प्रशिक्षण देण्याचं काम करतंय. एक त्याला म्हणतात आपण ABCD, थोडक्यामध्ये प्रायमरी ज्ञान. हे ज्ञान देण्याचं त्यांच्याकडे काम असतंय बघा. त्या ठिकाणी जाऊन एक 10 दिवस, 2, 4 दिवस, 5 दिवस तुम्ही त्या शेळ्यांच्या बद्दलची थोडी असणारी प्राथमिक ट्रेनिंग घ्या. तुमच्याकडं पैसाच नाहीये, समजा काही माझे बंधू युट्यूबवर ट्रेनिंग देतात, तेवढा सुद्धा पैसा तुमच्याकडे नाहीये, फ्री ऑफ कॉस्ट मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी ट्रेनिंग मिळते. नाही घेतली तरी जमतंय, पण मी सांगतोय तुम्हाला, तुम्हाला काही माझ्या बंधूला प्राथमिक ज्ञान असणं आवश्यक आहे. ट्रेनिंग घेतली, शेळ्या 1, 2, 3 काय खरेदी केल्या, तुमच्या असणाऱ्या ऐपतीप्रमाणे शेळ्या खरेदी केल्या. बंधूंनो, शेळ्या खरेदी करीत असताना विशेष काळजी घ्या. कुठली काळजी घ्या, शक्यतो शेळ्या आपल्या लोकलच्या जवळल्या घ्या. कुठल्याही महागड्या ब्रीडच्या, महागड्या व्हरायटीच्या भानगडीत अजिबात पडू नका. तुम्हाला माझा प्रांजळ सल्ला.
जे तुमच्या एरियामध्ये मिळतंय ना तेच घ्या. तुम्हाला बंदिस्त करायचं असेल तर शक्यतो बंदिस्त मधली शेळी घ्या, जे बांधून सांभाळतंय किंवा ज्याच्याकडे बंदिस्त असणारं शेळी पालन आहे, जे खात्रीनं देतंय. फोनवर कुणाच्या ह्याच्यावर तर ॲडव्हर्टाईजच्या भपक्याला अजिबात बळी पडू नका, कारण ते काय करतंय, तुम्ही फोन केल्यानंतर दुसरीकडूनच कुठलं तरी एक बारदाना आणतंय आणि त्या ठिकाणी बांधतंय आणि तुम्हाला अडकवतोय आणि त्याच ठिकाणी तुमचं शेळी पालन विशेष दिशेला भरकटलं जातंय. त्याकरिता जवळल्याच एखाद्या माझ्या बंधूकडून, जवळल्या ज्याचं तुम्हाला रोजचं असणारं बोलणं, तुम्हाला त्याच्यावर गॅरंटी आहे, त्याच्यावर तुमचा विश्वास आहे, त्याच असणाऱ्या माझ्या बंधूकडून एक असेल, दोन असेल, तीन असेल, काय असतील त्या शेळ्या खरेदी करा. खरेदी करत असताना त्या शेळीला लस दिली का, कुठल्या कुठल्या लसी दिल्यात किंवा डिवॉर्मिंग केलंय का, जंतनाशक पाजलंय का, त्यांच्या शेळ्यांच्या सवयी काय, अशा प्रकारचं सगळं ज्ञान तुम्ही त्या ज्याच्याकडून तुम्ही घेताय का नाही त्या बंधूला विचारून घ्या की बाबा ही शेळी काय खाती, ही कशामुळे सांगतोय बंधूंनो, सुरुवात आहे तुमची, तुम्हाला काहीच माहीत नाहीये आणि त्यामुळं सांगतोय त्या शेळीची सवय काय, बाबा ही शेळी मका खाती का, किती खाती, गहू खाती का, हिला थोडं रोजचं रोज हे असणार किती प्रकारे ह्याला तुम्ही चारा देताय, अशा प्रकारे तुम्ही त्याची सगळी एक व्हर्बली माहिती, जसं आपण एखादा बैल खरेदी केल्यानंतर विचारतो का नाही, हे मारतोय का बाबा, गाडीला कसा चलतो किंवा त्या अवताला कसा चलतो, बसतो का, किंवा म्हैस घेतली तर धार काढू देते का, बाईला काढू देते का, गड्याला काढू देते, अशा प्रकारची चौकशी करतो का नाही, त्याप्रमाणे तुम्ही त्या शेळ्या घेताना चौकशी करून आणा. हा झाला दुसरा मुद्दा. लसीकरण झाले का खात्री केली, बरोबर आहे. त्या शेळ्या आणल्यानंतर त्या शेळ्यांना तुम्ही आणतो, तुमचं रुटीन सुरू झालं, हिरवा चारा कधी द्यायचा आहे किंवा वाळलेला चारा कधी द्यायचा आहे, यांचं थोडं एक प्रमाण ठेवा. किंवा वाळला चारा दिला दुपारून सुक्का द्या, सकाळून सुक्का दिला दुपारून वाळला द्या. हे तुमचं रुटीन, तुमचं काही झालं तरी चुकू देऊ नका. नाहीतर सकाळीच हिरवा चाराला भरपूर टाकलाय, गेले बोंबलत कुणीकडे तरी, नाहीतर संध्याकाळी जे पूर्ण असणारा वाळल्याला टाकला, एकच चारा टाकलाय, गेले कुणीकडे तरी फिरा, हे अजिबात झालं नाही पाहिजे. दोन टप्प्यामध्ये, तीन टप्प्यामध्ये आलटून पालटून त्या शेळीला तुमचा चारा व्यवस्थापन झालं पाहिजे. हे झालं वेगळं. त्यानंतर काय करा, आता हे शेळ्या तर तुम्हाला रोजचं रुटीन समजलं जातंय, शेळी खाते काय, काय करते, कशी नाही, रोज असणारं बंधूंनो त्या लेंड्या झाडण्याची तुमची रोजची तयारी ठेवा. इतरांना झाडण्यास अजिबात देऊ नका सुरुवातीला, तर मी सांगतोय. मग त्याच्यामुळे तुम्हाला काय होईल, लेंडी शेळीनं कशा प्रकारे दिली, पातळ दिली का एकदम कडक दिली, ह्याच्या सगळं असणारं ज्ञान त्या ठिकाणी तुम्हाला तयार होईल आणि तुम्ही त्या शाळेमध्ये एक एक मुद्द्यानं परिपक्व होण्यासाठी तयार व्हाल.
हा झाला तुमचं रुटीन. मग शेळी तुम्ही गाभण आणली असेल तर डिलिव्हरीच्या जवळ येईल. मग डिलिव्हरी करत असताना तुम्हाला माहीत असेल तर डिलिव्हरी तुम्ही शेळीची करा, नसेल माहीत तर तेवढे पुरतं एखादा शेळी पालक बंधू किंवा एखादा तो माहितीदार बंधू त्याला तुम्ही जवळ ठेवा. मग जवळ घेतल्यानंतर त्या शेळीच्या डिलिव्हरीला जे साहित्य लागते का नाही ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलंय बंधूंनो, तरी पण सांगतो. पोटॅशियम परमॅग्नेट असेल, नवी ब्लेड असेल किंवा एखादं थोडं एक चांगलं गोणपाट असेल किंवा पोतं असेल, बोंदरं असेल त्या ठिकाणी, कारण ते पिल्ले खाली जमिनीवर ठेवण्यापेक्षा त्या बोंद्र्यावर त्या पोत्यावर जर ठेवले तर अतिउत्तम. शेळीची डिलिव्हरी व्यवस्थित करा, त्या असणाऱ्या पिल्लांच्या नाळेला टिंचर आयोडीन लावा, शेळीची कास व्यवस्थित चांगली त्या पोटॅशियम परमॅग्नेटच्या पाण्यानं गरम पाणी करून धुवा आणि त्या पिल्लांना अर्ध्या तासाच्या आत ते असणारं चीक, त्या शेळीचं पहिलं दूध सुरुवातीला एक 2-4 धारा काय करा वेगळ्या असणाऱ्या काढून फेका, जेणेकरून त्या तोंडाला बॅक्टेरिया असतात किंवा जीवजंतू असतात ते काढून टाकल्यानंतर व्यवस्थित कास धुवा आणि त्या पिल्लांना पाजा. थोडं थोडं करून सगळा चीक बंधून त्या पिल्लांना पाजा आणि 15 दिवस त्या पिल्लांना कुठलं तरी एक मल्टीव्हिटॅमिन आणि ग्राईप वॉटर जे लहान बाळाला पाजतो बघा, 15 दिवस त्या त्यांना पाजायचं. एक एक ml पासून सुरुवात करा ते 2-2.5 ml पर्यंत शेवट, त्याच्या पुढे जास्त पाजू नका. 15 दिवस पाजल्यानंतर तुम्हाला सांगतो त्या पिल्लांना कुठलीच अडचण येणार नाही, तंदुरुस्त पिल्ले होतील. मग तोपर्यंत तुम्हाला काय होतंय, शेळीच्या दैनंदिन जीवनातली सगळी माहिती तयार होती. शेळी समजा जर स्टॉप झाली, शेळी खायना गेली किंवा रवंथ करना गेली तर काय करावं, हे करत असताना प्राथमिक ज्ञान जवळचे असणारे वैद्यकीय जे डॉक्टर असतात का नाही सरकारी दवाखाना, त्या डॉक्टरचं तुमचं 100% ते नंबर तुमच्याकडे असावेत, 2-4 बंधूचे नंबर तुमच्याकडे ठेवा. स्वतःला कमीपणा अजिबात समजू नका. जरी वाटलं एखादं वाटलं मला असं अशी, त्याला फोन करा की सर असं असं माझी शिळी थोडी थांबली आहे, हिला मी काय करू. ह्या इलाजाचं प्रत्येक इलाज विचारून करा, मनानं अजिबात करू नका. हे का म्हणतोय मी बंधूंनो, मी माझा अनुभव सांगतोय. माझं शिक्षण जरी MCom झालं असलं तरी मला शिळीचं तोंड कुणीकडे असतंय आणि पुन्हा बाकीचं कुणीकडे असतंय हे मला अजिबात माहित नव्हतं. शेळी मला कसलं ज्ञान नव्हतं, पण मी माझ्या मनामध्ये क्लिक करून शेळीमध्ये उतरलो आणि सक्सेस करून दाखवलं बंधूंनो. ते का सांगतोय मी, माणसामध्ये असा एक सेन्स आहे, त्यानं ठरवलं ना हे पहाड मला पार करून जायचंय, 100% जातोय. फक्त माणसामध्ये हिंमत लागते बंधूंनो, आणि चल मी म्हणणारा माणूस सपोर्टिंग लागते 100%. माणसा इतका बुद्धिवान प्राणी कुणीच पृथ्वीवर कुणी नाहीये, फक्त या बुद्धीचा वापर माणूस चांगल्यासाठी करत नाहीये. आणि सगळ्यात मोठी शोकांतिका हे. मग त्याकरता प्रत्येक असणारा इलाज, प्रत्येक असणारा उपचार तुम्ही त्या डॉक्टरशी, त्या बंधूशी विचारून करा आणि आपण काय केलं ह्याचं पूर्ण असणारं रेकॉर्ड ठेवा. नाहीतर ताप आली यावेळेस हे दिलंय म्हणून परत ताप आली तर पुन्हा विचारणं, तर तुम्हाला 17 वेळेस सांगायला बंधू या जगात कुणी नाही, रिकामा नाही आणि त्याला वेळ सुद्धा नाहीये. प्रत्येक माझ्या बंधूला एक विनंती सांगतोय, कुठल्याही असणाऱ्या प्रॉब्लेमचं उत्तर फक्त एकदाच विचारा. जर डबल टिबल जर तेच तेच जर विचारण्याचा प्रयत्न कराल, कितीही धर्मराजा असला चाहे मी जरी असलो तरी मला सुद्धा कंटाळा येईल की बाबा हे शिकत नाहीये. त्याकरिता स्वतः तुम्ही थोडं तरी काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही गोष्टीवर कळत नसेल फक्त एक वेळेस विचारा. हे झालं रोजचं रुटीन, तुम्हाला सगळं समजलं जातंय शेळी काय खाते बाबा. आणि पुन्हा अजून एक सांगतो, जर शेळीला तुम्ही वेळच्या वेळेला थोडा थोडा चारा, चांगला चारा जर दिला ना, 99.99% सांगतो शेळी आजारीच पडत नाहीये. चला बोला, आजारीच पडत नाहीये. आजारी शेळी कधी पडते? शेळी जर खराब झाली, शेळीला अशक्तपणा आला, 100% कसले बी आजार तिला सुरू होतात पुन्हा. मग त्याकरता शेळी तंदुरुस्त ठेवा, तिला खुराक जर तुम्ही देत असाल, माझं एक वैयक्तिक मत आहे बंधूंनो, शेळीला संध्याकाळी का होईना थोडा तरी खुराक द्या. मग 50 ग्रॅम असेल ऐपतीप्रमाणे, तुमची जी ऐपत आहे त्याप्रमाणे खुराक दिला ना, समजा चाऱ्यामध्ये जर त्याची कमतरता झाली तर त्या खुराकामधून ते भरून निघण्याचं कार्य होते. तर तुमची तुमची ऐपत असेल, पैशाच्या ऍडजस्टमेंटनुसार सुरुवातीला वाटलं पैसेच नाहीयेत, बिनधास्त जे आहे त्याच्यावर चालू द्या, पण शेळी उपाशी राहू देऊ नका. हा झाला मुद्दा. दर 3 महिन्याला शेळीला जंतनाशक पाजा आणि पिल्ले असतील तर महिन्याला. हे का म्हणतोय मी, कारण शेळीच्या खाण्यामध्ये काही येतंय आणि ते खाण्यामुळं तिच्या असणाऱ्या पोटामध्ये जंताची निर्मिती होती बंधून. आणि ते जंत काय करतात, जेवढं शेळी खाईल तेवढं ते खाऊन घेतात. म्हणून तिला जंतनाशक पाजण्यास विसरू नका. म्हणजे तिच्या शरीरामध्ये दुसरी काहीच बाधा राहणार नाही, जे खाल्लेले ते पचल आणि त्या खाल्लेल्या अन्नाचे त्या ठिकाणी रक्त होईल आणि शेळी एकदम तंदुरुस्त राहील. त्याकरता जंतनाशक अजिबात विसरू नका. मग आलटून पालटून पाजा, कधी अल्बमार पाजा, कधी समजा निलजान पाजा, कधी अल्बेंडाझोल पाजा, पण गाभण शेळीला जंतनाशक पाजत असताना डॉक्टरांचा सल्ला घ्या. किती पाजायचंय, कधी पाजायचंय, काय करायचंय, हे सगळे औषधं मी वारंवार सांगतोय.
जंताचे औषध असतील, कुठलेही औषध असतील, डॉक्टरांचा सल्ला, तुमच्या इतर असणाऱ्या बंधूचा सल्ला घ्या. विशेष करून डॉक्टरांच्या सल्ल्यानं बंधून हे काम करा. मग हे झालं हे इथपर्यंत. मग तुम्हाला टोटल जवळजवळ 50% एवढं जरी तुम्ही केलं ना, 50% तुम्हाला शेळी समजली. मग राहिला उर्वरित प्रश्न 50%चा. मग काय होतंय, मग ते एखाद्या वेळेस तुम्हाला इंजेक्शन करता येणार नाही बघा, पण सरासरी इंजेक्शनचे सगळे औषधं तुम्हाला टॅबलेटमध्ये मिळतात, गोळ्यामध्ये मिळतात, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. गोळ्यांचा सुद्धा सगळे असणारा प्रयोग करा. फर्स्ट एड तुमच्या ह्याच्यामध्ये, मी तुम्हाला ह्याच्या अगोदर पण सांगितलेलं आहे की फर्स्ट एड प्रथम उपचार बॉक्समध्ये तुमच्याकडे काय असावं. तुमच्याकडे तापीची एखादी गोळी असावी, संडाची एखादी कुठली आहे ते तुम्हाला नंतर तुम्ही जरी विचारलं तरी मी सांगेन फोन करून. पण तापीची एखादी, संडाची एखादी, तिला खोकला आला एखादं औषध असावं, किंवा त्याच्यामध्ये एखादी हळदीची पुडी असावी, किंवा एखादा हिमॅक्स मलम असावा, टिंचर आयोडीन असावी, जे की तुम्हाला मल्टिपल लागतात ते असणारे फर्स्ट एड आपल्या एखाद्या खराब पेटीमध्ये ते असणारे औषधं असावेत. आणि शेळीला जर गाभण शेळी असेल तर तिला थोडं मल्टीव्हिटॅमिन करण्यासाठी मग कुठलंही मिनरल मिक्सचर असेल काय असेल ते थोडं थोडं जर वापरलं ना, शेळीची प्रकृती एकदम टणटणाटण राहते बंधूंनो, काही सुद्धा चिंता करायची गरज नाहीये. मग शेळी काय होते, शेळी आणल्यानंतर गाभा गेल्यानंतर 5 महिन्याला ती डिलिव्हरी पिल्लाला जन्म देते. मग जन्मही दिला, 5 जन्म दिल्यानंतर आपल्या गावरान शेळीचं बकरू असेल, पिल्लू असेल, 4 ते 4.5 महिन्याला विक्रीला येते बंधूंनो. 4, 4 4.5, 4 महिन्यामध्ये चांगलं जर सांभाळलं ना तुम्ही, 4 4.5 महिन्यामध्ये जिवंत वजन त्याचं 20 किलो प्लस होते. त्याच्या अगोदरच होते, पण तुम्हाला मी एक सरासरी सांगतोय कारण माणसाच्या अपेक्षा जास्त वाढत असतात. 4.5 एक 5 पकडून चला, तोपर्यंत शेळी काय होते, 1.5 महिना शेळी येईल बरोबर. जर त्या शेळीला तुम्ही डिलिव्हरी झाल्यानंतर जर एक्झापार हे तिचे हे साफ करण्याचे जर काय औषधं दिले ना, चांगले जर औषधं दिले तिला तुम्ही थोडं जर मिनरल मिक्सर चारलं तर शेळी येल्यानंतर 1.5 महिन्याच्या 2 महिन्याच्या आतच परत असणारी माझावर येऊन लगेच गाभण होते राहते. म्हणजे हे चक्र तुमचं परत फिरण्यासाठी सुरुवात करते बंधूंनो, अजिबात चक्र थांबत नाहीये. फक्त तुम्हाला सुरुवातीलाच थोडा दम काढणं गरजेचं आहे. एकदा तुम्ही स्थिर झालात ना, तुम्हाला ते पिल्ले सांभाळायचे का विकायचे हे चिंता तयार होईल. मग काय होतंय, 4 ते 5 महिन्यापर्यंत हे शेळीचा पुन्हा गाभण काळ अर्ध्याच्या पुढे येतोय. पण अजिबात आळस न बाळगता सगळं जे रुटीन मधलं काम आहे ना, गाभण शेळ्याला खुराक कुठला द्यायचा किंवा याला औषध कुठलं द्यायचं, कॅल्शियम कधी द्यायचं, किंवा हिला मिनरल मिक्सचर कधी द्यायचं, की हिला विटामिन कुठलं कमी आहे, अशा प्रकारची सगळं तुमचं जे डेलीचं रुटीन आहे ना हे न चुकता करायचं. सुरुवातीला जरी वाटलं की मला हे अवघड वाटतंय, थोडं वाटतंय अवघड बरं का, पण तुमच्या एकदा अंगाला वळण पडलं ना 100% हे सोपं जाते. मग 4 ते 4.5 महिन्यामध्ये हे असणारं त्या ठिकाणी पिल्लू मोठं होतं, एक 20+ झालं जे तुम्हाला पाठ ठेवायचं किंवा मादी ठेवायची ते ठेवू शकताय आणि बोकड त्या ठिकाणी तुम्ही विकू शकताय. मग बोकड विकताना सगळ्यात मोठं तुम्ही तयार तर माल केलाय, पण सगळ्यात जर अवघड असेल बंधूंनो तर विक्री व्यवस्था. बऱ्याच जणांना याचं ज्ञान नाहीये. बरेच जण ग्राहक आलं की काही अंदाजे सांगून टाकतात, कधी साधतंय बी कधी आपलं फसतंय बी, ते अजिबात करायचं नाहीये. त्या बकऱ्याचं त्या पिल्लाचं तुम्ही वजनच करायचं आणि वजन करून त्या ठिकाणी 70% त्याचं मांस निघतंय ह्या हिशोबानं गणित करायचं आणि ते असणारं आपलं पिल्लू विकायचं. पण हे विकत असताना सोशल मीडियाचा थोडा वापर करायचा. एखाद्या असणाऱ्या तुमच्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या तुमच्या शेळी पालकांचा काही ग्रुप असतो बघा, व्हॉट्सअप ग्रुप, त्या ग्रुपला अटॅच व्हायचं आणि त्या ग्रुपवर आपलं हे विकणे आहे ते विकणे आहे, मला हे पाहिजे आहे, याची जर मदत केली ना बरेच बंधू आपल्याला हे मदत करतात आणि त्या ठिकाणी तो आपला फायदा होतोय. नाहीतर आपण एवढं काटेकोरपणे तयार करतो आणि विकताना तो असणारा खाटीक असणारा तो व्यापारी त्या ठिकाणी पैसा मारून जातो, ते सुद्धा चुकू द्यायचं नाही. मग बंधूंनो हे सगळं असणारं एकदम आपल्या चक्रामध्ये जसं आपण हेरतो ना, आणि आपण आणलंय किती, खर्च झालाय किती, आलंय किती, ह्याची पूर्ण असणारी नोंद आपल्या मोबाईलमध्ये ठेवा किंवा आपल्या वहीमध्ये ठेवा. हे ठेवणं फार गरजेचं आहे. ह्याचं तुम्हाला गणित ताळेबंद कळायला पाहिजे की माझा खर्च किती झालाय आणि माझं उत्पादन कधी किती झालंय, आणि हे कळाल्याशिवाय तुम्ही समाधानी राहणार नाहीये. मग हे सगळं ह्या चक्रामध्ये तुम्ही एक चक्र तुमचं पूर्ण झालं ना 100% तुम्ही त्या ठिकाणी स्टँड होत आहे. आणि स्टँड झाल्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मनामध्ये वाटतंय की मला शेळी पालन जमलंय. आणि ज्यावेळेस 2 शेळ्या 3 शेळ्या ज्यावेळेस तुम्हाला वाटलं का नाही की मला आता हे जमतंय, पुन्हा तुम्ही 2 वाढवा किंवा 10 वाढवा किंवा 5 वाढवा, आणि जमलंच नाही. प्रत्येक माझ्या शेळी पालकाला जमल असं मी म्हणतोय, काही त्याच्यातले एक 100 असतील, 100तले एक 10 लोकांना जमलं नाही. चिंता करू नका, आहे ते गबाळ जरी तुम्ही बाजारात ठेवलं तोट्यावर विकत नाही, अजिबात ते तुमचा तोटा करून जात नाही, ते तुम्हाला 2 पैसे देऊन जाते. पण तुम्ही हिंमत न हरता मी सांगितलेल्या मुद्द्यावर जर तुम्ही योग्य काटेकोरपणे जर असणार जर तुम्ही शेळी पालन केलं माझा एक अंदाज आहे, माझा एक आत्मविश्वास आहे, अजिबात तुम्ही तोट्यात जाणार नाहीत किंवा त्या ठिकाणी तुम्ही फेल जाणार नाहीत. थोडीफार अडचण येईल, कारण चालूमध्ये काही रनिंग अडचणी असतात बघा. रनिंग अडचणी 100% येतात. शेवटी आल्याला जीव एकदा मारणार आहे. त्याच्यातल्या समजा एक तुमच्याकडे एक 10 पिले असले आणि 2 मेले, मरू द्या ना. मेले म्हणून शेळी पालन सगळं फेल आहे असं कधी म्हणायचंच नाहीये. का मेले, कशामुळे मेले, त्याच्यावर थोडं चर्चा करा आणि ते चूक जर आपल्या चुकीने मेले असतील तर परत चूक होऊ नये. कशामुळे मेले हे मनामध्ये क्लिक झालं पाहिजे, त्याच्यावर तुम्ही मार्ग काढला पाहिजे. पण हे मेलय म्हणून शेळी पालन तोट्यात आहे असं अजिबात त्याची व्याख्या करू नका आणि त्या ठिकाणी तुम्ही फेल जाऊ नका. कारण सुरुवात काय असते, सुरुवात पडझडीपासूनच असते बंधूंनो. पडझड, तंगाई, सगळी हाडबड, काही न येणं, डोक्याला ताण होणं, हे तुम्हाला एक वर्षभर एक रुटीन तुमचं तयार होईपर्यंत किंवा 1-2 वेळेस लॉट तुमचा इकेपर्यंत तुम्हाला एक ओळख कळणार नाही. कारण काय होतंय, तुम्ही धरलेलं असतं एक आणि निघतं एक, मग त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी तुमचं मनोबल त्या ठिकाणी खचलं जाते. त्याकरिता शेवटी त्याचा हिशोब आधी करूच नका. ते कॅल्क्युलेटर, बऱ्याच माझ्या बंधूंना एक कॅल्क्युलेटर घेऊन बसायची सवय असते. 10 शेळ्या एका शेळीचे 10,000, 100 शेळीचे किती, 50 शेळीचे, हे तर गणित करूच नका. पण एक लक्षात ठेवा, तुम्ही पिकवलं ना, शाश्वत तुमचं पिकवल्याबरोबर शाश्वत किंमत तुमच्या शेळी पालनाला आहे. असं अजिबात कुठल्याच शेतकऱ्याच्या मालाला भाव नाहीये. कुठलाच शेतकरी म्हणू शकत नाहीये की मी हे पिकवलेलं टरबूज असेल, मी पिकवलेलं हे टमाटा असेल, इतकं टन झालंय, इतका पैसा येईल, असं एक बी शेतकरी छाती ठोक म्हणून सांगा. पण मी स्वतः सांगतोय, माझे 10 पिल्ले, 100 किलो वजन आहे, पैसा एवढा येणार आहे, छाती ठोक सांगू शकतोय मी. आणि ह्या करताच बंधूंना मी प्रत्येक माझ्या तरुणाला म्हणतोय की शेळी पालन तुम्ही अवश्य करा. एकमेव व्यवसाय असा आहे की ह्याच्यामध्ये तडजोड नाहीच हो. तुम्ही तयार केलं रे केलं, त्या ठिकाणी तुम्ही सक्सेस आहेत. थोडीफार अडचण येईल, 100% मला विचारा, मी तुम्हाला 100% मदत करतो. तर बंधूंनो, आता व्हिडिओ उगाच लांबलचक करण्यापेक्षा, कारण तुम्हाला विस्तृत सांगत गेलो तर अख्खा रात्र आणि दिवस पुरणार नाहीये. फक्त तुम्हाला मी ओझरती असणारी एक तुमच्या मनामध्ये एक संकल्पना भरली आणि यापुढे जर रनिंगमध्ये जर तुम्हाला काही वाटलं तर 100% तुम्ही इतरांना विचारा किंवा मला विचारा. पण तुमच्या मनामध्ये जर क्लिक झाला असेल, तुमच्या मनामध्ये जर वाटलं मला करायचंय, 100% करू शकताय आणि 100% तुम्ही यशस्वी होऊ शकताय. ही माझा 100% तुम्हाला विश्वास आहे बंधूंनो. बंधूंनो, ह्या ठिकाणी येथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.